नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर माझ्या मुलीचं लग्न झालं, विनिता साळवीचं. लग्न झाल्यानंतर आम्ही गावी गेलो, देवाच्या घरच्या देवाच्या, मामाच्या देवाच्या आणि श्री ग्रामदैवत गांगेश्वर देवाच्या आणि आमची माता शरदी आई यांच्या पाया पडायला. तर ते पाया पडायला दर्शन घेऊन आम्ही हा तसा छोटासा व्हिडिओ आहे, दाखवत आहे. प्लीज आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. चला, माझी मुलगी आली देवाच्या गांगोच्या पाया पडायला. जाऊ बापू. <laughs> माझ्या घरच्या देवाच्या पाया पडून, मामाच्या देवाच्या पाया पडून आता गंगेश्वराच्या पाया पडायला आलेत.
हळू इथूनच चाला असं.
चला.
मस्त मंदिर बांधले, मोठं मंदिर बांधले.
हो भाऊ, चल पुढे. कारण चल पुढे, कारण घाल. ही घंटा मी दिलेली आहे देवाला. केव्हा, किती वर्ष झाली? पुढे जा, पुढे जा. येवा. लाईट असेल, लाईट लावा ना. कुठे लाईट नाही बाबू? हे गाला ना घाल देवा. हाय बती उर्मिला, हाय बती, बती. हा, मी नारळ पाणी तिने घातलं होतं ना, तीन नारळ पाणी.
हे नारळ फोडून हा ठेव, पाठवा ठेव ना, तुला पाठवा. जागृत देवस्थान आहे ना आमचं गावचं. मी किती विनंती केल्या देवाला. बाबूच्या पुढे हो येऊ पुढे. गांगेश्वर महाराज की जय. बाबू साईडला घे. बरं, ही फुलं ठेवले फक्त अगरबत्ती नाही तिकडे नाही, खाली लाव. राहणार नाही ना, राहणार नाही उर्मिला. भाऊ पाच पाच पुढे ठेव, बाकीचं तिकडे आपण प्रसाद करूया. एक करून दे. सप्ताह मोठा असतो आमचा, म्हणजे आजूबाजूच्या गावाचे मेळ येतात. हे बघा, हे बघा, एवढे मेळ आहेत ना, हे बघा, हे सगळे एवढे भजनं सगळी येतात. हे बघा, हा म्हणजे सकाळपर्यंत चालतात ते भजन. असं आहे. सप्लाय एकादशी असं काहीतरी आहे. डिसेंबरला येते, डिसेंबर डिसेंबरला येते. हम्म. ही बाजूची राय आहे बघा, आता आता हिरवीगार झालेली आहे. श्री गांगेश्वर मंदिर बुनबावडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि हे आमचं सुंदर मंदिर.
ओ पाणी बघा, अरे काटेत वाटतं रे, काटेत ना जाऊ सावकाश, काटेत वाटतं बारीक बारीक माझ्या पायाला. बघा पाणी गेल्यावर आम्ही जून मध्ये आलो पाणी नव्हतं, तर पाणी बघ किती आहे, एक नंबर. हे बारीक काटे आहेत, बारीक काटे आहेत, किती सुंदर बघा पाणी वाहते. अरे काटे आहेत रे, अरे काटे आहेत बारीक बारीक. चप्पल आणली पाहिजे होती, इथे काढले चालले असते. ही आहे आमची शौर्यदेवी. माझ्या मुलीचं लग्न झालं, आम्ही पहिला पत्रिका ठेवायला आलो होतो, आता लग्न झालं ते पाया पडत आलं, घेऊन आलं. अरे ते अगरबत्ती एक पण राहिली. आमचं नुसतं झालं त्यांचं वगैरे पूर्ण त्यांचं घे.
आडवं घेतलंय पूर्ण.
आडू आडूच, हा बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे. चला चला, पाऊस नाही तोपर्यंत चला.
आवड की नाही मामा?
हा घे ना. ते आधी पण धुतलंय मी. अरे क्लोजअप आहेत, क्लोजअप.
काटे टोपले,
बापरे, एकच
चला पुढे.
काटे टोपले,
पाय टाका रे, सगळे एकटाच पाय टाकतात.
काटे टोपलेच पाहिजे.
पायच्या पायांवर पाय ठेवतोय.
प्रेम तुझी एसी चालू हा? हा प्रेम, गाडी एसी चालू आहे काय?
नाही.
आता काम करू का?
आपलं ती आपली गाडी आणली पाहिजे होती, म्हणजे बाबा बसले होते ना. हा द्या. अशा तऱ्हेने आम्ही शौर्यदेवीचं दर्शन घेऊन चाललेलो आहोत. नेहमीप्रमाणे बोललेला नवस
वेळ मच्छी मटण सेवन करण्यास सक्त मनाई आहे. या संपूर्ण परिसराचे पावित्र्य राखा, कृपया याची सर्वांनी नोंद घ्या.
हे वाचू शकता तुम्ही काय आहे ते सगळं. शौर्यदेवीच्या मंदिरामध्ये जायच्या अगोदर हे सगळं पाळण्यात यावं अशी बोर्ड लावलेला आहे. पुरं जाम असतं, पुरी राय असते ही, ही राय आहे सगळी.
जंगल खूप आहे इकडे.
हो पुरं जंगलच आहे. चला बाय, गाडीत बसून घ्या, मी येते. शौर्यदेवी माते आहे.